या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा नागरिकशास्त्र विषयाचा पाठ क्रमांक 2 समाजातील विविधता या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला WhatsAppवर पाठवेन. इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आणि त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, जे पहिलं विधान आहे ते दिलेलं आहे की विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे टिंबटिंब अनुभवणे होय. तर याचं उत्तर आहे सह अस्तित्व. मग आपण हे विधान पुन्हा लिहूयात, विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे सह अस्तित्व अनुभवणे होय. त्यानंतर पुढे, भारत हे जगातील एक महत्त्वाचे टिंबटिंब राष्ट्र आहे. याचं उत्तर आहे धर्मनिरपेक्ष. म्हणून आपण पुन्हा लिहूयात, भारत हे जगातील एक महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, सहकार्यामुळे समाजातील टिंबटिंब अधिक निकोप होते. तर इथे उत्तर आहे परस्परावलंबन. मग आपण पुन्हा लिहूयात, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. इतकं झालं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 2. ह्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, सहकार्य म्हणजे काय? मग उत्तर लिहायचं आहे आपण, परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे म्हणजे सहकार्य होय. तर हे झालं आपल्या पहिल्या उपप्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढे जाऊयात. तर इथे दुसरा उपप्रश्न आहे, धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारले आहे? मग याचं उत्तर लिहायचं, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर आहे. ही विविधता निकोपपणे जपण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारले आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर इथे झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे आपल्याला प्रश्न क्रमांक 3 मध्ये सांगितलेलं आहे, खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. आणि पहिला उपप्रश्न आहे, भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते?
मग इथे याचं उत्तर लिहिताना लिहायचं आहे, भारतीय समाजात अनेकविध भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. विविधता आपले सांस्कृतिक वैभव आहे. विविध ऐतिहासिक वारसा असलेले प्रदेश आपल्या देशात आहेत. त्यांच्यात विविधतेची देवाणघेवाण आहे. आपल्या देशातील हे विविध समूह वर्षानुवर्षे एकत्र राहत असल्यामुळे त्यांच्यात एकतेची भावना निर्माण झाली आहे. भारतीय समाजातील एकता यातून दिसून येते. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. आता पुढे जाऊया. दुसरा उपप्रश्न आहे, समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? तर इथे उत्तर लिहिताना लिहायचं, व्यक्ती व्यक्तींमधील मते, विचार आणि दृष्टिकोन जुळले नाहीत तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज हेही संघर्षाचे कारण असू शकते. तर अशा पद्धतीने हे दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर झालं. आता तिसरा उपप्रश्न इथे आपल्याला सांगितलेलं आहे, सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? मग इथे उत्तर लिहायचं, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. समाजातील सर्व लोकांना सामावून घेता येते. परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी परस्परांना मदत होते. आपला विकास होतो आणि दैनंदिन जीवनही सुरळीत चालते. इत्यादी फायदे आपल्याला सहकार्यामुळे होतात. त्यानंतर आता पुढील उपप्रश्न पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, तुमच्या समोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? मग इथे उत्तर लिहायचं आहे, माझ्यासमोर भांडत असलेल्या मुलांना मी मोठ्या माणसांच्या मदतीने भांडण थांबवण्याचा प्रयत्न करेन. भांडण थांबल्यानंतर त्यांच्या भांडणाचे कारण जाणून घेईन. ज्याची चूक असेल त्याला त्याची चूक समजावून सांगेन व स्वतःची चूक स्वीकारायला सांगून दुसऱ्या मुलाची माफी मागायला सांगेन. भांडणामुळे कोणते वाईट परिणाम घडून येतात याबाबत दोघांनाही समजावेन. दोघांची समजूत घालून दोघांनाही एकमेकांशी मैत्री करायला सांगेन आणि परत असे न वागण्याबाबत बजावेन. तर अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. तर हे जे उत्तर आहे ते स्वतःच्या मनावर अवलंबून असल्यामुळे यामध्ये तुम्ही काही इतर मुद्दे देखील मांडू शकता. चला पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5. तर इथे हा जो प्रश्न आहे हा देखील तुमच्या स्वतःच्या कल्पनाशक्तीवर आधारित आहे, त्यामुळे याचं उत्तर देखील तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळं लिहू शकता. आपण हे कसं लिहायचं त्याचा एक नमुना पाहूयात. तर हा प्रश्न आहे, तुम्ही शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहात, तुम्ही कोणकोणती कार्ये कराल? तर इथे उत्तर लिहायचं आपण, शाळेच्या मंत्रिमंडळात असलेले सर्व मंत्री आपापली कामे व्यवस्थितपणे पार पाडत आहेत की नाही याची वेळोवेळी पाहणी करेन.
कोणत्या मंत्र्याला जर काम करताना काही अडचणी येत असल्यास त्याला त्याबाबत योग्य मार्गदर्शन करेन. विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेईन आणि त्यापुढे शिक्षकांच्या सभेमध्ये मांडेन आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. शाळेमध्ये चालू असणाऱ्या विविध कार्यक्रमांचे नियोजन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडेन. मंत्रिमंडळातील प्रत्येक सहकारी मंत्र्याची काळजी घेईन. मी सुद्धा त्यांच्या बरोबरीने काम करेन. तर अशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. तर हा जो प्रश्न आहे तो या पाठावरील शेवटचा प्रश्न आहे, त्यामुळे ह्या दुसऱ्या पाठाचा जो स्वाध्याय आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर मला माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.